पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनुसूचित जाती जमातींच्या विकासासाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत. त्यामुळे हा समाज मोदींबरोबर असून संजयकाकांना निवडून आणणार आहे, असा विश्वास भाजपा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार यांनी व्यक्त केला. सांगली लोकसभेचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा सांगली जिल्ह्याच्या वतीने अनुसूचित जाती मेळावा मोठ्या उत्साहात येथील टिळक स्मारक येथे पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून करण्यात आली. शेखर इनामदार म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने अनुसूचित जाती जमातींच्यासाठी विविध योजना राबवलेल्या आहेत. त्या माध्यमातून त्यांचा विकास करण्यात आला आहे. या पुढच्या काळात या घटकांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. हा समाज संजयकाका पाटील यांना मते देऊन निवडून आणणार आहे, असा आम्हाला विश्वास आहे. यावेळी लोकसभा प्रमुख दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, अल्पसंख्याक प्रदेश लोकसभा संयोजक अशरफभाई वांकर, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष प्रदीप कांबळे, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस संदीप तात्या ठोंबरे, जिल्हा उपाध्यक्ष पैलवान विशाल पवार, जिल्हाध्यक्ष अजमभाई मकानदार, प्रदेश सचिव रुपालीताई देसाई, माजी नगरसेवक सुब्बराव तात्या मद्रासी, युवा नेते संदीप कुकडे, जिल्हा उपाध्यक्ष माधुरीताई वसगडेकर, जिल्हा सचिव प्रीतीताई काळे, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष विद्याधर कांबळे, शहर जिल्हा दादासाहेब कांबळे, ॲडव्होकेट आघाडीच्या काजल कांबळे, नाना कांबळे, संदीप कुकडे, अर्जुन मजले, प्रियानंद कांबळे, युवा नेते कुणाल संकपाळ, रवींद्र वादवणे, अभिमन्यू नाना भोसले, विकास आवळे, राजूदादा मद्रासी तसेच अनुसूचित जाती धर्मातील असंख्य तरुण तरुणी, बंधू भगिनी मोठ्या संख्येने मेळाव्यात उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती जमातीच्या मोर्चेतर्फे सांगलीमध्ये होणाऱ्या लोकसभा इलेक्शनच्या नियोजनाची बैठक अत्यंत चांगल्या पद्धतीने घेतली. सर्व प्रकोष्ठचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. येणाऱ्या 7 मेला होणाऱ्या मतदानासाठी अनुसूचित जाती मोर्चाच्या तर्फे अतिशय चांगलं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक बूथवर, प्रत्येक भागामध्ये जिथं जास्त वस्ती असेल त्या ठिकाणी जाऊन लोकांच्यामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये केलेलं मोदी सरकारचं काम, राज्य सरकारचं काम, महापालिके क्षेत्रात केलेलं काम, अशा कामाच्या रूपानं जे जिल्ह्यामध्ये 10 वर्षामध्ये जी प्रगती झाली ते लोकांच्या समोर मांडून येणाऱ्या 7 तारखेला कमळ चिन्ह दाबून संजयकाका पाटील यांना फार मोठ्या फरकानं निवडून द्यावं आणि परत तिसऱ्यांदा मोदी सरकारना पंतप्रधान करावं, अशा पद्धतीनं अनुसूचित जाती मोर्चा या ताकदीनं काम करेल.